स्मित सेवा फाउंडेशन अन अकॅडमी सेंटर यांच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. स्मिताताई गायकवाड यांच्या माध्यमातून हा गौरव सोहळा आज आयोजित करण्यात आला होता. तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं मोफत वाटप देखील यावेळी करण्यात आलं. यामध्ये अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते आणि विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा अतिशय आनंदात पार पडलेला आहे. हा सोहळा नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया. हडपसर परिसरातील दहावी व बारावी परीक्षेत यशस्वी ठरलेल्या सहाशेहून अधिक गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यासाठी भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा पुणे शहर व स्मित सेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं अन अकॅडमी सेंटर प्रायोजित गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उपक्रमाचं आयोजन भाजपा ओबीसी मोर्चा पुणे शहराच्या सरचिटणीस स्मिता तुषार गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. या प्रेरणादायी सोहळ्यात गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्रक व गुलाब पुष्प देऊन यांचा सन्मान करण्यात आला. हा सोहळा केवळ विद्यार्थ्यांच्या यशाचा गौरव नव्हता, तर त्यांच्या मेहनतीला दिलेली दाद, पालकांच्या त्यागाची मान्यता आणि समाजाला दिलेला सकारात्मक संदेश होता. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आत्मविश्वासाचा हास्य आणि आनंद हा या सोहळ्याचा खरा गाभा ठरला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मश्री भिकूजी दादा इदाते होते, तर प्रमुख अतिथी म्हणून भाजप पुणे शहर अध्यक्ष धीरजजी घाटे उपस्थित होते. कार्यक्रमास माजी नगरसेविका रंजना नानी टिळेकर, माजी नगरसेविका उज्ज्वला जंगले, हिंदू वीर शैव समाज प्रांत संयोजक शरद गंजीवाले, भाजप प्रदेश कोषाध्यक्ष विकास रासकर, नमो मोर्चा सदस्य अजय विरकर, आरपीआय पुणे शहर उपाध्यक्ष महादेव दंडी, उद्योजक तुषार गायकवाड, उद्योजक सुरेश शेट्टी यांची मान्यवर उपस्थिती लाभली. विद्यार्थ्यांसाठी प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक विजय नवले यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे प्रायोजक अन अकॅडमी सेंटरकडून regional head Gaurav Narsing, city head Akash Rahangdale, centre head Sagar Jain, academic head Faizan Khan हे उपस्थित होते. याशिवाय भाजपा पुणे शहर उपाध्यक्ष भूषण तुपे, जीवन जाधव, सतीश भिसे, दादा कोदरे, भाजपा हडपसर मंडल अध्यक्ष आकाश डांगमाळी, नलिनी मोरे, सुभाष जंगले, अभिजित बोराटे, संतोष खरात, दिनेश रासकर, निनाद टेमगिरे, रवींद्र चव्हाण, डॉक्टर अशोक सोरगावी, सागर तुपे, स्मिता वाघ, उज्ज्वला हाके, सविता हिंगणे, अमोल हजारे, निलेश शेलार, मारुती पवार, बाळासाहेब केमकर, सागर बारदोसकर, दशरथ गोडसे, निखिल शिंदे, सीमा शेंडे, छाया गदादे, स्वाती कुरणे, पल्लवी केदारी, संगीता पाटील, सविता वाघमोडे, गोविंद कांगणे, हरिभाऊ सावंत भोसले सर, विशाल धावरे, रेखा आबनावे, अंजली शहा, पद्मश्री स्वामी, निकिता निगाले, भावना कांबळे, रुपाली महामुनी, त्रिशाला वर्मा, विमल बागल गावे, भगीरथी पाटील, सुनीता पाटील, वैशाली पाटील, प्राजक्ता देसाई, राजेश्वरी जाधव, विजय भूमकर, विजया भूमकर, श्रीमती आशा भूमकर, अलका शिंदे, मीरा मुसंडे, फुलचंद जालनापुरे, अनिता दाभेवार, सिद्धार्थ वर्देकर, आर्यन भोईटे, साई अंकित कावणे, संतोष शेट्टी आदी भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व स्मित सेवा फाउंडेशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात विशेष सत्कारासाठी निवड करण्यात आलेल्या काही व्यक्तींमध्ये ॲडव्होकेट सागर पुजारी यांचा दिव्यांग असूनही यशस्वी वकिली पेशात यश मिळवून एम बी एस महासेवक दिव्यांग फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रातील दिव्यांगासाठी सुरू असलेल्या सामाजिक कार्याबद्दल विशेष गौरव करण्यात आला. सागर नत्तू बनपट्टे यांनी परिस्थितीवर मात करून संघर्षातून वकिली बनल्याबद्दल, डॉक्टर वृषाली वाडकर यांनी बी डी एस डॉक्टर म्हणून यश मिळवल्याबद्दल, तर केवळ अडीच वर्षाची अनया आशिष वैरालकर हिने फ्लॅश कार्ड थेरपीतून इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव मिळवून कौतुकास पात्र ठरल्याबद्दल गौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा समारंभ एक प्रेरणादायी टप्पा ठरला असून यामुळे त्यांनी नवी उमेद, आत्मविश्वास आणि शिक्षणात सातत्य ठेवण्याची प्रेरणा मिळाली. हा सत्कार सोहळा नव्या पिढीला दिशा देणारा, शिक्षणाला प्रतिष्ठा देणारा, मेहनतीला कदर करणारा आणि समाजात एक सकारात्मक विचारसरणी रुजवणारा असा एक अविस्मरणीय क्षण ठरला. स्मिता सेवा फाउंडेशनच्या.